नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एकदम वेगळ्या चवीचं आणि एकदम चटपटीत भरलं कारलं कसं करायचं ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. कारल्याची भाजी कडू लागते म्हणून बरेच पैकी कारल्याची भाजी खात नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे मी भरली कारली करून बघा, एकदम छान चटपटीत आणि एकदम हे कडू न लागणारे हे कारल्याची भाजी बनून तयार होते. अशा पद्धतीने तुम्ही भरलं कारलं करून पहा, एकदम चवीला न कडू लागणारे हे भरलं कारलं केलेलं आहे. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो कारले घेतलेले आहेत. तर हे कारले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे कारलं कडू होऊ नये म्हणून आपल्याला हे कारल्याचे दोन्ही साईडचे आपल्याला हे देठं काढून घ्यायचे आहेत. कारल्याचे देठं काढून घेतल्यानंतर आपल्याला कारल्याला मधून छान असं चिरून घ्यायचं आहे. तर एका अर्ध्या साईडने आपल्याला हे अशा पद्धतीने हे आपल्याला हे कारले चिरून घ्यायचं आहे. तर बघितलं तुम्ही, अशा पद्धतीने आपण सर्वच हे कारले चिरून घेतलेले आहेत. तर हे कारले चिरून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो चमचा असतो त्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्याच्यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने मी ते सर्वच कारल्याच्या बिया काढून घातलेल्या आहेत आणि मस्त असे हे आपले हे कारले छान पोघर झालेले आहेत. तर आपल्याला हे कारले कडू होऊ नयेत म्हणून आपल्याला याच्यामध्ये मीठ लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्वच आपल्याला ह्या कारल्याला मीठ लावून घ्यायचं आहे.
तर तुम्ही कारल्याला मीठ न लावता पाण्यामध्ये मीठ टाकून हे जर कारली बुडवत ठेवलात त्या पाण्यामध्ये एक अर्धा तास, तर हे कारल्याचा कडूपणा जातो. मीठ लावून हे कारले बाजूला काढून ठेवलेलं आहे. आपल्याला कारल्यामध्ये सारण भरण्यासाठी आपल्याला त्याचं सारण बनवून घेऊया. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर हे शेंगदाणे भाजून याचं कूट केलेलं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. नंतर याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू घातल्यामुळे या मसाल्याला छान चव येते म्हणून मी इथे अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तर हे सगळे छान मसाले आपण मिक्स करून घेऊया. तर लिंबू घातल्यामुळे छान आपलं हे सारण छान ओलसर झालेलं आहे. जर कोरडं वाटत असेल तर तुम्ही इथे एक चमचा पाणी घालून घेऊ शकता. तर हे कारले आपण अर्धा तासासाठी मीठ लावून ठेवलं होतं. तर आपण या कारल्याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तर कारले भाजण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ लावून ठेवलेले आपल्याला कारले घालून घ्यायचे आहेत. तर हे कारले आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. मीठ लावून ठेवल्यामुळे आणि हे कारले भाजून घेतल्यामुळे हे कारले अजिबात कडू होत नाहीत. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला एक 5 ते 10 मिनिट आपल्याला हे कारले भाजून घ्यायचे आहेत.
तर या भाजून घेतलेल्या कारल्यामध्ये आपल्याला जे आपण सारण बनवून घेतलं होतं ते सारण आपल्याला कारल्यामध्ये घालून छान असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे सारण अजिबात बाहेर येत नाही. तर अशा पद्धतीने सर्वच कारल्यामध्ये मी सारण भरून घेतलेलं आहे. तर कारली भरून झालेली आहे, तर आपण लगेच फोडणी देऊया. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायचं आहे. मोहरी छान तडतडायला लागली की आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुलवून द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आलं लसणाची आपल्याला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, ते आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर हे आलं लसूण छान परतवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचं आहेत. तर इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालून घेतलेले आहेत. नंतर यामध्ये खिसून घेतलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर हे खोबरचं खीस आपल्याला छान तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे खीस छान परतलं गेलेलं आहे. नंतर यामध्ये आपल्याला जी भरून घेतलेली कारली आहे ते कारली यामध्ये घालून घ्यायचं आहेत. कारली छान या फोडणीमध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून एक 2-3 मिनिटांसाठी आपल्याला छान या कारल्याला वाफ काढून घ्यायचं आहे. तर एक 2-3 मिनिटांनी मस्त असे हे आपले कारले वाफले गेलेले आहेत. कारली वाफल्यानंतर आपल्याला छान आपल्याला या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर जो आपला मसाला उरला होता कारले भरून ते आपल्याला मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार घट्ट पातळ जशी भाजी पाहिजे त्याच पद्धतीने आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घेतलेला आहे. गूळ घालून आपल्याला छान या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला या भाजीला एक 5 ते 6 मिनिटं भाजी हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघितलात तुम्ही एक 5 ते 6 मिनिटांमध्ये मस्त आपलं हे भरलं कारलं छान शिजलं गेलेलं आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर हे भरलं कारलं आपण छान एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर मस्त असं हे चमचमीत आपलं भरली कारली बनून तयार झालेलं आहे. तर ही भरली कारली चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला खूपच छान लागते. तर हे भरलं कारलं कडू होऊ नयेत म्हणून त्याच्यामधले आपण बिया काढून टाकला आणि मस्त त्या कारल्याला आपण मीठ लावून ठेवलेलं होतं, म्हणून हे भरली कारली अजिबात कडू होत नाही. तर तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने भरली कारली करून बघा, चवीला एकदमच भारी लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकदम आवडीने खातील ही भाजी. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.